लाडकी बहीण योजनेत पुरुषांची घुसखोरी, महसूल मंत्री म्हणाले गुन्हे दाखल करा. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेत तब्बल चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी लाभ उचलल्याचे वृत्त आहे. या घटनेमुळे राज्यभरात खळबळ उडाली आहे. महिलांसाठीच्या योजनेमध्ये अशी घुसखोरी करणारे पुरुष आणि योजनेचा लाभ देणारे अधिकारी यांच्याबद्दल सोशल मीडियावर तीव्र संताप व्यक्त होत आहे.
लाडक्या बहिणीच्या योजनेचा ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला मागं पुढे बघणार.
पीक विम्यासाठी चार दिवस शिल्लक, त्र्याहत्तर टक्के शेतकरी अजून आहेत दूर. शासनाने योजनेत केलेले बदल शेतकऱ्यांना नापसंत असल्याने उदासीनता. करमाड येथे टोमॅटो खरेदीचा शुभारंभ सुरू. बाजार समितीत पाऊस असून देखील सतराशे क्रेटची आवक सुरू झाली होती. उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारपेठेत करमाड येथे टोमॅटो खरेदीचा विक्रमी शनिवारी शुभारंभ झाला. पावसातही पहिल्याच दिवशी टोमॅटोची सतराशे क्रेटची आवक झाली. तूर बाजार भाव. राज्यातील बाजार समितीमध्ये तुरीची आवक किती झाली आणि त्याला कसा दर मिळाला हे बघूया. राज्यातील बाजार समित्यांमध्ये आज रोजी तुरीच्या आवकेत मोठी घट झाली असून आज एकूण आठ हजार क्विंटल तुरीची आवक नोंदवण्यात आली असून सरासरी दर सहा हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला. आज सत्तावीस जुलै रोजी कांद्याचे दर. आज अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन बाजारात काय दर मिळत आहेत ते बघूया. आज लासलगाव बाजारात उन्हाळा कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल तर सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. नाशिक बाजारात सरासरी सातशे पन्नास रुपये तर चांदवड बाजारात बाराशे सत्तर रुपये. मनमाड बाजारात शंभर रुपये तर पिंपळगाव बसवंत बाजारात तेराशे पन्नास रुपये. भुजबळ बाजारात पंधराशे रुपये क्विंटल दर मिळाला.